भावनिक ज्यावेळेस विषय असतो आणि भावनिक नेता असतो त्यावेळेस प्रश्न पडतो, प्रोटोकॉल पाळायचा का मन जपायची. आणि मगाच्यापासून माझी घालमेल होते तर पुढं कुणाला बसवायचं आणि मागं कुणाला बसवायचं. परंतु माझी अडचण बऱ्यापैकी आमच्या वडील बंधूंनी कमी केली, कारण स्वतःच त्यांनी त्या ठिकाणी कार्यकर्त्याच्या पंक्तीत बसल्यामुळे लक्ष्मणजी असतील, सुधाकरजी असतील, आणखीन आमचा तात्या असेल आणि कोरडे साहेब सुद्धा असतील, त्या ठिकाणी थोडंसं आमची वेळ मारून नेली आणि आमची <laughs> परिस्थिती जाणली. हरकत नाही, पहिल्यांदा संक्रांतीच्या निमित्तानं आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देतो. खरं तर इथं कोण नेता नाही किंवा कोण कार्यकर्ता नाही, माझी संकल्पनाच असते सगळ्यांना बरोबर घेऊन जायचं. कोण नेता नाही ना काय नाही, सहकारी. आज मी इथं आहे तर उद्या तुम्ही असणार आहे. नशीब कोणाचं काय उजळेल सांगता येत नाही, परंतु आज ज्यावेळेस आपली चांगली परिस्थिती किंवा आपल्याकडे अधिकार असतो त्यावेळेस आपल्या सहकार्यांना आपण कशी वागणूक देतो, आज काय पेरतो हे महत्वाचं आहे, तेच भविष्यात उगवणार आहे. त्याच्यामुळे आज आपण जिथं आहोत तिथं उद्या असेलच अशातलं नाही, उद्या समोरचा सुद्धा असू शकतो. आणि त्यावेळेस आपण समोर असेल त्यावेळेस त्या ठिकाणी समोरचा उद्या इथं असेल त्यावेळेस त्यानं सुद्धा त्या ठिकाणी आपल्याला सन्मानाची वागणूक दिली पाहिजे. त्याच्यासाठी आज आपण समोरच्याला सन्मानाची वागणूक दिली गेली पाहिजे. आणि हा ज्यावेळेस संघटनेत एकोपा येतो, एकमेकाला मानपान आपण देतो, त्यावेळेस नक्कीच संघटना बघता बघता वाढल्याशिवाय राहत नाही. परंतु का संघटनेमध्ये मीच मालक, तुम्ही सगळे माझे सैनिक किंवा कार्यकर्ते या भूमिकेतनं ज्यावेळेस जातो त्यावेळेस प्रत्येकाला स्वाभिमान असतो, मुंगीला सुद्धा स्वाभिमान आहे. आणि म्हणून प्रत्येकाचा जर का आपण स्वाभिमान जपत गेलो, मान सन्मान जपत गेलो, तर मला वाटतं प्रत्येकाला काय शेवटी काय कोण कोणाचं घर चालवत नाहीये, शेवटी प्रत्येक जण आपापलं त्या ठिकाणी कष्टातून घर चालवत आहे. प्रत्येकाला एक विचारधारेबरोबर एका संघटनेबरोबर काम करायचं आहे. म्हणून आज कोण वरच्या खालच्या किंवा कार्यकर्त्याच्या भूमिकेत काम करत आहे. आणि म्हणून आज आपण सर्वांनी त्या ठिकाणी सन्मानानं पुढे जात असताना, निवडणुकीला सामोरं जात असताना प्रत्येक जणांनी त्या ठिकाणी प्रत्येकाचं मनोबल वाढलं पाहिजे आणि त्या पद्धतीनं आपण त्या ठिकाणी पक्ष सुद्धा वाढला पाहिजे. जिल्ह्यामध्ये वाढतोय, राज्यामध्ये वाढतोय, तर आपल्या तालुक्यामध्ये काय नाही का नाही, अशी खंत सुद्धा माझ्या मनात आणि इथे बसलेल्या प्रत्येकांच्या मनात आहे. आणि मग जिल्हाभर मी फिरत असताना, राज्यभर फिरत असताना नांदेडमध्ये सुद्धा त्या ठिकाणी अनेक आमदार खासदार त्यावेळेस गाडीचा दरवाजा उघडायला तर साठे साहेब म्हणतात, त्यावेळेस मला वाईट वाटतं, मी ह्या योग्यतेचा आहे का नाही. का वाटतं? तर मला जर का त्या ठिकाणी तालुक्याच्या गावाच्या बाहेर जर का मान सन्मान मिळत असेल तर माझी खंत नेहमीच असते की त्या ठिकाणी माझ्या घरातच मला किंमत नाही. पण जिथं पिकतं तिथं इकत नाही, म्हणून मी त्या ठिकाणी बा आठवड्याचा बाजार करत राज्यभर हिंडतो.
परंतु आज खऱ्या अर्थानं जिथं पिकतंय तिथं जर का त्या ठिकाणी मार्केट निर्माण झालं, तिथं जर का मॉल संस्कृती जर का जन्माला आली तर मला वाटतं आठवड्या बाजार फिरत बसण्यापेक्षा सगळ्या जिल्ह्यातले नाही राज्यातले लोक इथं यायला पाहिजे आणि एका ठिकाणी बसून आपण त्या ठिकाणी करायला पाहिजे. हे केव्हा शक्य आहे? तर जिथं पिकतं तिथं विकलं गेलं पाहिजे आणि हे विकणं माझ्या हातात नाही, कारण का हे विकणं हे तुम्ही विकत घेणाऱ्यांच्या हातात आहे. त्याच्यामुळं आपण नसताना लोक त्या ठिकाणी बडा चढाके दाखवून त्या ठिकाणी अस्तित्व निर्माण करतात, पण असताना का करायचं नाही? आणि म्हणून जिल्हाभर जर का त्या ठिकाणी माझा वापर म्हणतो मी आवर्जून शब्द वापर करून घेत असतील तर तुम्ही का घेत नाही? माझ्याकडे तुम्हाला कार्यकर्त्याची वागणूक नाही मिळत आहे, माझा सहकारी म्हणूनच तुम्हाला वागणूक मिळेल. वेळ प्रसंगी तुम्ही पाठीमागं थांबा म्हणलं तर मी थांबतो, परंतु आजची जी संधी आहे ती भविष्यात असणार नाही. कारण का आजपर्यंत आपण संघटनेत अनेक पाहिले, भोसले साहेबापासूनचे अनेक नेते मंडळी पाहिले, परंतु सगळ्याला बरोबर घेऊन जा न गेल्यामुळं आज आपल्या संघटनेची परिस्थिती मागच्या काळापर्यंत झाली. परंतु एकनाथजी शिंदे साहेबांच्या कार्यकालामध्ये कार्यकर्त्याला बळ देण्याची भूमिका विशेषतः आपल्या पक्षानं घेतली आहे. या संधीचं सोनं केलं पाहिजे. आणि मला वाटतं आपले पदाधिकारी कार्यकर्ते शिवसैनिकच नाही तर सर्वसामान्य जनतेतला त्या ठिकाणी वर्ग सुद्धा त्या ठिकाणी एकनाथजी शिंदे साहेबांच्या बरोबर जोडला गेलेला आहे. आणि हा जोडलेला वर्ग जर का त्या ठिकाणी आपल्याला इनकॅश करायचा असेल आणि जर का तो आपल्या पक्षाबरोबर जोडून घ्यायचा असेल, त्याचा फायदा जर का आपल्याला पक्षाला करून घ्यायचा असेल तर या सार्वत्रिक निवडणुकीला आपण सामोरं जाणं गरजेचं आहे. आणि म्हणून आपण सर्व पदाधिकाऱ्यांनी उद्याचा त्या ठिकाणी आळस बाजूला सारून, मगाशी मी आपल्याला बरंचसं त्या ठिकाणी मनोगत केलं, व्यक्त केलं, त्यातून सर्व काही बोलून झालेलं आहे. परंतु उद्याच्या निवडणुकीला सामोरं जात असताना प्रत्येकाचा आत्मविश्वास बळावला पाहिजे. मी करू शकतो ही भूमिका त्या ठिकाणी आपल्यामध्ये आली पाहिजे. आणि मी दुसऱ्याला कोणाला तर करण्यापेक्षा, कोणाला तर उभा राहा म्हणण्यापेक्षा मी सुद्धा स्वतः सक्षमपणे मी उभा राहू शकतोय. आणि जर का आपण पुढे आलो आणि जर का स्पर्धा लागली तर मला वाटतं त्यातून त्या ठिकाणी चढाओढ लागेल आणि मग प्रत्येकाचा आत्मविश्वास बळावेल. गाव दौरे केले, गाव दौऱ्यामधून त्या ठिकाणी आपण काहीतरी करतोय, एकनाथजी शिंदे साहेबांचा पक्ष त्या ठिकाणी पर्याय उभा करतोय, म्हणून आपल्यावरती प्रेम करणारा, शिवसेनेवरती प्रेम करणारा, एकनाथजी शिंदे साहेबांवरती प्रेम करणारा हा जो वर्ग आहे तो त्या ठिकाणी आपल्याला त्या ठिकाणी आपण करतोय म्हणल्यानंतर आपल्याला भेटायला येईल, आम्ही तुमच्याबरोबर हे सांगायला येईल. पण आपणच काही करत नाही असं जर का चित्र निर्माण झालं तर तो आपल्यावरती प्रेम करणारा वर्ग, आपल्याशी जोडू इच्छिणारा वर्ग तो त्या ठिकाणी तसाच पद्धतीनं कुणाशी वैर घ्यायचं म्हणून त्या ठिकाणी शांत बसेल. म्हणून पर्यायाच्या माध्यमातून आपण दिलं गेलं पाहिजे. आज आपण सोलापूरची उदाहरणं देतोय, राज्याची उदाहरणं देतोय, त्या ठिकाणी अनेक तालुक्याची उदाहरणं देतोय. अशी उदाहरणं देत असताना आपल्या दृष्टिक्षेपात त्या ठिकाणी वास्तवात सत्यात आलेली उदाहरणं आपल्याकडे असताना आणि आपण ते केलेत, मग आपण आपलंच का त्या ठिकाणी घर नीट करू शकत नाही, हे सुद्धा खंत माझ्या मनामध्ये आहे.
आणि म्हणून मगाशी तुम्ही म्हणलात की बरेच जण म्हणले की नानांनी आपल्या तालुक्याकडे, आपल्या गावाकडे, आपल्या गटाकडे लक्ष दिलं पाहिजे, पण मला सुद्धा तेच वाटतंय, परंतु सातत्यानं मला तसा प्रतिसाद मिळत नाहीये आणि जिथं प्रतिसाद मिळतो तिथं त्या ठिकाणी मी काम करतो. म्हणून आज जिल्ह्यावर केलेलं काम आपण सर्वांनी पाहिलं, म्हणून आज मला वाटतं आज पॉझिटिव्ह एनर्जी आपल्या तालुक्यामध्ये तयार झालेली आहे की अरे आता आपण काहीतरी करू शकतो. आता शेवटी कसं असतंय, योग्य वेळेला ठोका टाकला पाहिजे, योग्य वेळेला टप्प्यात आल्याशिवाय बॅट नाही उचलले. आज मला वाटतं की त्या ठिकाणी pandharpur तालुक्यातलं शिवसेनेचं ते त्या ठिकाणी सोनं तापलेलं आहे, लालबुंद झालेलं आहे. आज मला वाटतं खऱ्या अर्थानं गाव घालून त्याला आकार देण्याची वेळ आलेली आहे असं मला त्या ठिकाणी वाटतंय. म्हणून आज नक्कीच आपल्या सगळ्यांच्या मनातली खंत आहे की आज आपल्या तालुक्याचं या निमित्तानं का होईना पण तालुक्यामध्ये शिवसेना त्या ठिकाणी सक्षमपणे पर्याय म्हणून येणाऱ्या सोळा ते एकवीस तारखेपर्यंत त्या ठिकाणी या सार्वत्रिक निवडणुकीला पर्याय म्हणून उभा राहील, यात माझ्या मनात तीळ मात्र शंका नाही. म्हणून उद्याचा आपला गावभेट दौरा असेल, त्या ठिकाणी कुठलाही आळस न त्या ठिकाणी करता प्रत्येकानं त्या ठिकाणी घरातली भाकरी बांधून आणला, आणू वाटली आणा न आणा, ती सगळी व्यवस्था आपण करू. उद्यापासूनचा त्या ठिकाणी आता रेकॉर्डिंग चालू आहे, अनऑफिशियली मी नंतर बोलेन, परंतु अंग झाडून त्या ठिकाणी तुम्ही फक्त नुसतं बाहेर येऊन साथ द्या, बाकीची सगळी जबाबदारी मी त्या ठिकाणी घेतो. म्हणून आपण रात्रीचा दिवस दिवसाचा रात्र करून मी सोलापूरला पहाटे चार चार वाजेपर्यंत काम करतोय. आपल्या भागातील गावातील ग्रामीण भागातल्या म्हणून कमीत कमी बारा वाजेपर्यंत आता मोबाईलमुळे सोपं झालंय. आता काय मोबाईल टीव्ही असल्यामुळे बारापर्यंत खेड्यात सुद्धा जागा होत राहतात, त्याच्यामुळे आपण रात्री बारापर्यंत दौरे सकाळी एक साधारणतः आता मी किती जरी म्हणलो आपण नऊला सातला चालू करू तर प्रत्येकजण सकाळी उठताना मलाच फोन करावे लागणार आहेत. त्याच्यामुळं मला फोन करायची वेळ न येता प्रत्येकानं त्या ठिकाणी नऊला सुरुवात कशी होईल या दौऱ्याची ही जर का काळजी प्रत्येकानं आपण घेतली तर मला वाटतं नऊला जर का त्या ठिकाणी वादळ चालू झालं आपलं भगवं वादळ गोंगावायला, तर मला वाटतं रात्री नऊ पर्यंत बारा तासामध्ये कमीत कमी दहा ते प-, मला वाटतं त्या ठिकाणी पंधरा गावं झाल्याशिवाय राहणार नाही. आणि धावत्या भेट आपण घेऊया, एक एका गटामध्ये प्रमुख प्रमुख गावं घेऊया, मोठी मोठी गावं घेऊया. त्या गटातनं जात असताना रस्त्यावरती अनेक गावं त्या ठिकाणी आपल्या भेटतील, जाता जाता चहा पाण्याचं त्या ठिकाणी धावती भेट घेऊया. म्हणून अशी प्रमुख त्या ठिकाणी गावं घेऊन आपण आठ गट ह्या दोन दिवसामध्ये आपल्याला पूर्ण करायचे या पद्धतीनं तयारीला लागूया. मला वाटतं आता इथं जी उपस्थिती आहे त्याच्याही पेक्षा अधिकची उपस्थिती प्रत्येकानं माझ्यासह उद्या मी सुद्धा त्या ठिकाणी कमीत कमी पंचवीस माणसं घेतली गेली पाहिजे. म्हणजे चार गाड्या तरी मी स्वतः घेतल्या पाहिजेत. प्रत्येकानं जर का इथं बसलेल्या एक एक गाडीचं नियोजन करा, बाकीचं मी तुम्हाला सांगितलंच आहे, ती सगळी जबाबदारी मी घेतो. पण एक एक गाडीची लोकसंख्या जर का इथं बसलेल्या प्रत्येक पदाधिकाऱ्यानं जर का घेतली तर बघता बघता चाळीस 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 पंचेचाळीस गाड्याचा जर का कॅनवा निघाला, प्रत्येकानं त्या ठिकाणी झेंडा झेंडा आपण उपलब्ध करू, झेंडे गाडीला लावू, प्रत्येकानं शिवसेनेचा स्कार्फ घालून त्या ठिकाणी जर का आपण निघालो, शिवबंधन घालून निघालो, त्या ठिकाणी आपले शिवसेनेचं त्या ठिकाणी धनुष्यबाणाचा लोगो आपल्या छातीला स्वाभिमानानं असला पाहिजे. किंचित तो आपल्याला छा धनुष्यबाणाचा लोगो छातीला अडकवता असताना आपल्याला हे नाही झाले पाहिजे की आपल्याला अभिमानच स्वाभिमानच वाटला पाहिजे. अशा पद्धतीनं जर का आपण गेलो आणि मला वाटतं बघता बघता जसं रिस्पॉन्स येईल तशी आपण बॅटिंग करू. मला वाटतं गेल्यानंतर मला वाटतं आपल्याला लोकच सोडणार नाहीत, किती बोलून किती नाही अशी परिस्थिती निर्माण होईल. फक्त आपण घरातनं बाहेर तर पडायचं, त्या ठिकाणी औदार्य उद्यापासून दाखवूया आणि आपण सर्वजण दाखवाल. येणाऱ्या निवडणुकीला त्या ठिकाणी सक्षमपणे पर्याय देऊ. जर का सक्षमपणे प्रवास करत असताना पर्याय सक्षमपणे उभा राहिलं तर मागं सरायची किंवा दुसरं काय त्या ठिकाणी मागं पुढं सरकायची किंवा त्या ठिकाणी माझ्यावरती तुम्हाला म्हणायची वेळ सुद्धा येणार नाही. ही वेळ न येऊ द्यायची जबाबदारी येणाऱ्या वीस तारखेला ज्यावेळेस आपण अर्ज भरायला जाऊ त्यावेळेस जर का मला त्या ठिकाणी कमीत कमी पाच हजाराच्या पुढची जर का अर्ज भरायची गर्दी दिसली तर मी आज शब्द देतो की एकालाही माघारी घ्या म्हणणार. परंतु मला सुद्धा वरिष्ठ विचारणार आहे, उद्या जर का त्या ठिकाणी लढत असताना महेश रिझल्ट काय, त्यावेळेस जर एकदमच हे पण नाही झालं पाहिजे. त्याच्यामुळं आज आपण first impression is last impression, त्या दिवशी पाच हजार तर आपण रस्त्यावर गोळाच करू, पण मला तुमच्याकडनं अपेक्षा नाना पाच काय म्हणताय, आपण पंचवीस हजाराच्या संख्येनं उद्याचा लोक झेडपी पंचायत समितीचे अर्ज भरू, फक्त तुम्ही ताकद द्या, आम्ही पंचवीस हजार माणसं त्या दिवशी उभा करून दाखवतो. तर तुमची ही जी तयारी माणसं उभा करायची असेल तर मी कुठंच कमी पडणार नाही, फक्त तुम्ही अंगाच्या कपड्यानिशी या, बाकीची तयारी सगळी माझी. पण या ताकदीनं जर आपण रस्त्यावर उतरलो तर मला वाटत नाही तुम्ही चार आणि तीन काय म्हणताय, आठच्या आठ गट आपण आणू. मग विजयात कसं कन्वर्ट करायचं, मी माझ्या नेत्याला आपल्या नेत्याला काय सांगायचं, आपण कशा पद्धतीनं रणनीती आखायची, किती ताकद द्यायची, कशा पद्धतीनं ताकद द्यायची, ही भूमिका उद्याच्या तुमच्या संख्येवरती रस्त्यावरती आहे, ताकदीवरती आहे. आणि याचं सगळं इन कॅश अख्खा महाराष्ट्र तुम्हाला बघेल, तुम्ही जर एवढी ताकद दिली, याची महाराष्ट्र बघेल, याची सुद्धा तयारी आणि दखल आणि ती व्यवस्था मी करतो.
फक्त मी भुक्याजलोय माणसाला आणि माणसांच्या प्रेमाला, मला बाकीचं तुमचं काहीच घेणं देणं नाहीये आणि काहीच नको आहे. फक्त आत्मविश्वासानं जागं व्हा, आपण सुद्धा करू शकतोय. सर्वसामान्य माणसाला, विस्थापितांना त्या ठिकाणी शिवसेना संधी देते. शिवसेनेचं ब्रीदच ऐंशी टक्के समाजकारण, वीस टक्के राजकारणावर दडलेलं आहे. आणि म्हणून प्रस्थापिताच्या विरोधामध्ये एकनाथजी शिंदे, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी आणि गुरुवर्य धर्मवीर आनंदजी दिघे साहेबांनी या शिवसेना पक्षाचा सर्वसामान्य जनतेला, सर्वसामान्य पीडित, दलित, वंचित, त्या ठिकाणी शोषित घटकाला न्याय देण्यासाठी शिवसेनेची स्थापना केलेली आहे. मराठी भाषिकांनी मराठी माणसासाठी त्या ठिकाणी शिवसेनेची स्थापना झालेली आहे, परपरांतीयासाठी किंवा परकीयासाठी नाही झालेली आहे. आणि म्हणून ज्याच्या घरात सोन्याचा धूर निघतोय याच्यासाठी नाही, तर ज्याच्या घरातलं परपंचाचा गाडा चालवत असताना सुद्धा जेव्हा आणावं तेव्हा खावं अशी परिस्थिती आहे. अशा लोकांना न्याय देण्यासाठी लोकांच्या केंद्र लोकांना केंद्रबिंदू मानून त्या ठिकाणी लोकांसाठी ह्या पक्षाची निर्मिती झालेली आहे. आणि त्याच विचारावर एकनाथजी शिंदे साहेब हिंदू हृदय सम्राटांचे आणि गुरुवर्यांचे विचार घेऊन त्या ठिकाणी दिवसाचा रात्र आणि रात्रीचा दिवस त्या ठिकाणी अठरा अठरा तास काम करताना दिसत आहेत. आणि म्हणून त्यांना कुणासाठी करायचंय, त्यांना काय याची गरज आहे, तर मला वाटतं सर्व सुखाने सदन असलेले आपला नेता असताना सुद्धा केवळ आणि केवळ फक्त आपल्या सर्वांची सेवा आणि गुरुवर्याचा आणि हिंदू हृदय सम्राटाचा विचार आणि वारसा पुढे घेऊन जाण्यासाठी आणि आपल्या सर्व शिवसैनिकासाठी हिंदुत्वाचा विचार घेऊन आणि हिंदुत्वासाठी झगडणाऱ्या अशा सर्व शिवसैनिकासाठी, या सगळ्या बांधवासाठी एकनाथजी शिंदे साहेब पुढे जात आहेत. तर आपण सुद्धा त्या ठिकाणी आपला सुद्धा वाटा असला पाहिजे, आपला सुद्धा त्या ठिकाणी सहभाग असला पाहिजे, आपला सुद्धा शेअर्स असला पाहिजे, खारीचा वाटा असला पाहिजे. म्हणून आपण सुद्धा त्या ठिकाणी कुठं कमी न राहता आपण सुद्धा तालुक्यातनं, आता मला साहेब उद्या विचारू शकतील, अरे महेश तू त्या दुधनीत चमत्कार करतो, अक्कलकोटमध्ये करतो, त्या दक्षिण मधला रतिकांत पाटील यांना आणलंय तिथं चमत्कार करतो, तू सोलापूरमध्ये नई जिंदगी मुसलमान समाज बहुल असताना त्यांना हिंद आपल्या हिंदुत्व विचाराकडे आणू शकतो, त्या ठिकाणी भाजपची शोभाताई बनशेट्टी आणू शकतो, अशा अनेक लोक तू त्या पक्षात आणू शकतो. टेंभुर्णीमध्ये संजय कोकाटे सारखा माणूस शकतो, मंगळवेढ्यामध्ये बबन अवताडे सारखा माणूस तू आणू शकतो, बार्शीमध्ये काही प्रयोग चालू आहेत ते त्या ठिकाणी झाल्यात जमायत ते लोक आणू शकतो, जयवंतराव जगतापासारखे करमाळ्याचे लोक आणू शकतो, महाराष्ट्राच्या राजकारणात सुमित वजाळे आरपीआयचा सचिव असला तो सुद्धा आणून टेंभुर्णीमध्ये, पण तू तुझ्या पंढरपुरात का करू शकत नाही? यावेळेस मला काहीच उत्तर माझ्याकडे नसतं, त्यावेळेस मला निश्किलपणे त्या ठिकाणी खाली बघण्याशिवाय पर्याय राहत. म्हणून फक्त त्या ठिकाणी माझी कॉलर फक्त टाईट झाली पाहिजे की अरे मी माझ्या तालुक्यात सुद्धा गावात सुद्धा काहीतरी करू शकतोय. म्हणून आता गावात तर त्या ठिकाणी यश मिळालेलंच आहे, आता तालुक्यात कसं यश मिळतंय तेवढं आपण त्या ठिकाणी वाटचाल करू. म्हणजे मला वाटतं त्या ठिकाणी मला सुद्धा त्या ठिकाणी थोडंसं आणखीन चांगलं बळ मिळलं तर पर्यायानं आज मी गावासाठी एवढा विकास निधी आणला, शहरासाठी आपण जवळपास तीर्थक्षेत्र विकास आराखड्याच्या माध्यमातून तीन हजार कोटी आणलं. मी आपण कोणी आमदार नाही, कोणी इथं बसलेला जिल्हा परिषद सदस्य नाही, पंचायत समिती सदस्य नाही, ग्रामपंचायत सदस्य आहेत आपल्याकडे, सरपंच आहेत, परंतु आपल्याकडे कुठलंही मोठं नेतृत्व नसताना जर का हजारो कोटीचा निधी जर का तुमच्या आमच्या सर्वसामान्य कार्यकर्त्यावरती विश्वास ठेवून एकनाथजी शिंदे साहेब देतील तर उद्या जिल्हा परिषद पंचायत समिती आणल्यानंतर केवढ्या मोठ्या प्रमाणातचा विकास निधी आपल्याकडे येईल आणि आपल्या माध्यमातून जर का विकास झाला आणि लोकांचे प्रश्न सुटायला लागले, मग शेतकऱ्याचे प्रश्न असतील, महिलांचे प्रश्न असतील, तरुणांचे प्रश्न असतील, शिक्षण क्षेत्रामध्ये किंवा इतर नोकरीच्या क्षेत्रामध्ये काम करणारी लोक असतील, बांधकाम कामगारांच्या क्षेत्रामध्ये काम करणारी असतील, अशा सर्वत्र चौकस विकासावरती जर का शिवसेना काम करत असेल, आपल्या माध्यमातून जर का शिवसेनेच्या माध्यमातून आपण त्यांना न्याय देऊ शकलो तर नक्कीच येणारा तुम्ही म्हणचाल उद्या तर तुमच्यातला सुद्धा कोणीतरी आमदार होऊ शकतो. पण त्याच्यासाठी जर का सुपीक जमीन पहिल्यांदा आपल्याला तयार करावी लागेल, त्याच्यासाठी आपल्याला आपली पक्ष संघटना वाढवावी लागेल. आपल्याला नगरपालिका, पंचायत समिती, ग्रामपंचायत, जिल्हा परिषद या सगळ्या संस्थांमध्ये त्या ठिकाणी स्वराज्य संस्थांमध्ये आपले लोकप्रतिनिधी आपल्याला पाठवावे लागतील. गावागावामध्ये, घराघरामध्ये, गाव तिथं शाखा, घर तिथं सैनिक, आणि साहेबांचे विचार आणि साहेबांचे काम आपल्याला काय वेगळं पसरवायचंय, जे केलंय ते पटवायचंय. न करता त्या ठिकाणी एक हात लाकूड दहा हात धलपी काढणारी लोक त्या ठिकाणी खोटं बोलून नुसतं बोल घेवडेपणावरती आमदार खासदार झाली. परंतु आपण एवढं मोठं केलंय आणि आपण ग्रामपंचायत सदस्यासाठी सुद्धा त्याचा वापर करत नाही. केलेल्या योजना, साहेबांनी दिलेल्या योजना, अनेक विकास कामं केलेली आहेत. मग महिलांसाठीच्या अनेक योजना आहेत, लेक लाडकी योजना आहे, उच्च शिक्षण आहे, लाडकी बहीण आहे, अर्ध तिकिटासारखी योजना आहे, अन्नपूर्णासारखी योजना आहे, आरोग्याची योजना आहे, मागेल त्याला शेततळ असेल, मागेल त्याला विहीर असेल, केळी पिकं फळ पिकामध्ये समाविष्ट करण्याचा विषय असेल, विहिरीचं अनुदान साडेतीन लाखावरनं पाच लाखाकडे नेण्याचा विषय असेल, अशा अनेक गोष्टी आहेत. तरुणांसाठीचे व्यापार उद्योगामध्ये त्या ठिकाणी अनेकशे उद्योग त्या ठिकाणी सहा लाख कोटीचे एम यू केलेले आहेत, त्यातून अनेक उद्योग आलेले आहेत, त्यातून अनेक तरुणांच्या हाताला काम मिळालं आहे. प्रत्येकाला आपण परिवहनच्या खात्यामधून त्या ठिकाणी परिवहन विभागात काम करणाऱ्या लोकांना न्याय देतोच आहे. आरोग्याच्या विभागातून आबिटकर साहेबांच्या माध्यमातून आपण त्यांना न्याय देतोच आहे. मृदू व जल जलसंधारण आणि पणन आणि रोजगार हमी खात्याच्या माध्यमातून भरत शेठच्या माध्यमातून त्या ठिकाणी आपण शेतकऱ्यांना आणि ग्रामीण भागाला न्याय देतोच आहे. गृह खात्याच्या माध्यमातून, ग्रामविकासच्या माध्यमातून त्या ठिकाणी आपण योगेशदादाच्या माध्यमातून निधी देतोय. उद्योग व्यापाराच्या माध्यमातून इंडस्ट्रीयल वर्गामध्ये त्या ठिकाणी उदयजी सामंत साहेबांच्या माध्यमातून आपण न्याय देतोच आहे. नगर विकास आणि त्या ठिकाणी गृहनिर्माणच्या माध्यमातून एकनाथजी शिंदे साहेबांच्या माध्यमातून आपण न्याय देतोच आहे. गुलाबराव पाटील साहेबांच्या माध्यमातून पाणी पुरवठा योजनेच्या माध्यमातून आपण ग्रामीण भागाला न्याय देतोच आहे.
आणि आज असा नाही विषय की त्या ठिकाणी आपल्याला इथपर्यंत पोहोचायला कोणाचं माध्यम लागतंय. आपल्याला डायरेक्ट कनेक्टिव्हिटी आहे, डायरेक्ट ओळखलं जातं, डायरेक्ट फोन घेतला जातो, डायरेक्ट अधिकारी त्या ठिकाणी आपल्याला फोन घेतला जातात. आज परिस्थिती अशी आहे, आपण आमदार खासदार जरी नसलो तर आमदार सुद्धा पाचच कोटी रुपये वर्षाला निधी आणतो, परंतु आपण हजारो कोटी वर्षाला निधी आणतो, आपण आमदार पण नाहीये. हे कशाच्या जोरावर? तर हे सर्व मंत्रिमंडळ आणि आपल्या नेत्यांशी आपला डायरेक्ट संपर्क आहे. आणि शेवटी लोकांना काय लागतं? काम लागतं. काम झालं की संपला विषय, कोण करतं हे महत्वाचं नाही. आणि त्याच्यामुळे जर का आपल्याला लोकांपर्यंत पोहोचायला, लोकांच्या पर्यंत त्या ठिकाणी आपण कामाच्या माध्यमातून पोहोचायला आणि सेवेच्या माध्यमातून जर आपण पोहोचू शकत असो तर ह्या सगळ्या गोष्टीचा मग आपण बेनिफिट कधी उचलणार आहोत? आणि म्हणून कुठेतरी आपण आपला वाढप्या मजबूत आहे. आणि गावखेड्यात म्हण आहे, वाढप्या आपला असेल तर उपाशी मरत नाही, पण वाढप्या आपला लागतो. वाढप्या आपला गेला तीन ते साडेतीन वर्ष आपल्याला खाऊ घालतोय, पण आपल्यालाच माहित नाही आपला वाढप्या पंगत आपली आहे, आणि आपण उगाच गावभर बोंबलत फिरतोय आणि ते अन्न वाटलं जात. हे पोचलं पाहिजे लोकांपर्यंत. वाढप्या आपला आहे, ते वाढप्याच त्याचे आपण फायदा आपण घ्यायला कमी पडतोय. आपली कुठंतरी झोळी फाटकी आहे, आपल्याला देव द्यायला आलाय पण पदर नाही घ्यायला, ही पद्धत आहे. त्याच्यामुळे आपली झोळी आपण मजबूत केली पाहिजे, त्याच्यामुळे आपण लोकांपर्यंत पोहोचलो पाहिजे. आणि हे सगळे विचार, ही सगळी कामं हे लोकांपर्यंत पोहोचवायचे, केलेलीच पोहोचवायचे, वेगळं काय पोहोचवायचं. आता सगळ्यात महत्वाचं, ज्येष्ठांना त्या ठिकाणी तीर्थदर्शनासारखी योजना आहे. आता ज्येष्ठ जी साठ वर्षाच्या पुढचे आहेत त्यांना तीन हजार रुपयाची योजना येणार आहे, वयोश्री योजना. वीज बिलाचं जून मध्ये त्या ठिकाणी आपण कर्जमुक्त करणार आहोत. वीज बिल तर मला वाटतं इथं बसलेल्यापैकी किती वर्ष झालं कोणी कोणी भरलेत, मी तर काय भरलं नाही आणखी. मग मला सांगा, मागल त्याला सोलर पंप आहे, म्हणजे काय कमी आहे? बी बियाणं मिळत आहे. आज कुठल्या ऑफिसमध्ये गेलो, आज शिवसेनेचा पदाधिकारी म्हणून मला सांगा पक्षानं काय द्यायचं असतं. आज मी गेलो की अधिकारी उठून बसतो, मला खुर्ची देतो, चहा पाण्याची व्यवस्था करतो, कशासाठी आला का आदबीनं विचारतो, जे काम आहे ते सांगितलं की माझ्या कार्यकर्त्याचं असेल, माझ्या शिवसैनिकाचं असेल, माझ्या सहकार्याचं असेल, तो अधिकारी प्राधान्यानं करतो. हे पक्षानं आपल्याला दिलेली देण आहे. नाही तर कोण mahesh sathe, कोण बिरुदेव पारेकर, कोण बालाजी बागल, कोण शिवाजी बाबर, पण शिवसेनेचे तालुका प्रमुख आणि शिवसेनेचं नाव हे आपल्यासाठी खूप महत्वाचं आहे. मग या गोष्टी समाजात आपल्याला मान पान प्रतिष्ठा जी मिळले या शिवसेनेमुळे मिळले. शिवसेनेचा पदाधिकारी, शिवसेनेचा कार्यकर्ता, शिवसैनिक सांगितलं तर अधिकारी सुद्धा त्या ठिकाणी काम करताना किंवा त्या ठिकाणी आपल्या संग वर्तन करताना अदबीनं करतोय. ही सगळी पक्षाची देण आहे. आणि हे का तर पक्ष आपला सत्तेत आहे, आपला नेता त्या ठिकाणी महाराष्ट्राच्या सत्तेत आहे. आणि मग शेवटी पोशिंदा वाचला पाहिजे आणि म्हणून आपण पक्ष वाढवला तर आपला पोशिंदा पण वाचणार आहे. आपल्या पोशिंद्याचे हात बळकट केले तर आणखीन ताकद आपल्या पोशिंद्याची वाढली तर आणखीन ताकदीनं तो त्या ठिकाणी आपल्याला वाढणार आहे.
म्हणून आज आपण दोन नंबर पदावर आहे. आपला नेता, आपला वाढप्या जर एक नंबरवर आला तर मला वाटतं आणखीन चांगल्या पद्धतीनं ताकद मिळते, आणखीन चांगल्या पद्धतीने निधी मिळते. म्हणून ह्या सगळ्या गोष्टी स्वतःसाठी, पक्षासाठी, आपल्या वाढप्यासाठी एकमेकाला ही सांगड आहे आणि ही सांगड जर का आपण ही चेन मजबूत केली तर मला वाटतं त्या ठिकाणी शेवटी काय असतं बघा, एक काठी कोणी तोडू शकतं पण काठीचा भारा तोडू शकत नाही. ही शाळेच्या जीवनापासून आपल्याला गुरुजी सांगत आले, मी सांगतो ह्यातला काय भाग नाही. एकीचे बळ मिळते फळ, प्रयत्नार्थी परमेश्वर, वाळूचे कण रगडीताही तेल गळे, ह्या सगळ्या संत महात्म्यांनी ह्या सगळ्या म्हणी करून दिले, त्या तंतोतंत लागू आहे. मला सांगा, आपण एकत्र एकटा गेला तर मला वाटतं रस्त्यानं जाणार गावगुण का रे कुठं चाललाय, मस्तीत बोलतो, बरोबर, चौकात बसलेला काय नाही कुठं तर चाललोय आपण, असं त्याला रिस्पेक्ट देऊन कुठंतरी खिजील होऊन जातो. आपण दोघं जण गेलो तर तो बोलताना थोडंसं अरे कुठं चाललाय, अ चाललोय कुठं, तो गप्प बसतो. चौघं पाच जण गेलो तो बोलायचंही धाडस करत नाही. एखाद्याला नडू शकत नसेल, एखाद्या संघटनेत एखाद्या विचाराबरोबर काम करत असेल तर त्या संघटनेतल्या कार्यकर्त्याकडे कुणी वाकड्या नजरेनं बघायचं आणि वक्रदृष्टी करायचं किंवा संकट येण्याचं आपल्याकडे त्या ठिकाणी धाडस होत नाही. आणि म्हणून आपले आपापसातले काही मतभेद असतील ते विसरले गेले पाहिजेत. आपण एकमेकाला मानपान देऊ शक दिलं गेले पाहिजेत. आपण त्या ठिकाणी एखाद्याच्या कार्यकर्त्याला संकट आलं तर तिथं धावून जाऊन आपल्या हातातलं काम सोडून जाऊ त्याच्यासाठी धावून गेलो तर आपला शिवसैनिक त्या ठिकाणी मजबूत होऊ शकतो. गावखेड्यामध्ये त्या ठिकाणी एखाद्या सैनिकावरती उदाहरणार्थ एका गावात बंडीशेगावमध्ये आपल्या मानेंवरती संकट आलं आणि तिथल्या काही गावगुंडांनी ही पुढं जातोय आणि राजकीय स्पर्धक आहे ह्याला जरा संपलं पाहिजे म्हणून कुणी तर अंगावर आलं, कॉलर धरलं तर एकट्या मान्याला बरं झालं, मला सारखा पदाला आडवा येतोय, ही पुढं कुठं तर जातोय म्हणून जर आपण बघत बसलो तर तिथं त्याची नाही आपल्या शिवसेनेची जाणार आहे. परंतु मानेसाठी माझं उद्याचं बघू पदाचं काय होईल ते, पण आता माने हा माझा सहकार्य भाऊ आहे, पक्षातला आहे. आपण जर सगळी कामं सोडून जर काय शंभराच्या संख्येनं तिथं गेलो तर त्या गावातली लोक त्याच्याकडे वाकड्या नजरेनं बघायचं धाडस करणार. अरे मानेसाठी अख्खी शिवसेना त्या ठिकाणी येते. आणि म्हणून हे गावानं चित्र बघितलं तर मानेच्या पाठीमागं गावातली लोक, अरे मानेकडे गेलं की एवढी ताकद मिळते, म्हणून मानेच्या पाठीमागे त्या गावातली पाच दहा कार्यकर्ते जोडायला चालू होतील. त्यावेळेस मानेची ताकद त्या गावात चालली तर आपल्या पक्षाचा झेंडा सुद्धा जोरात लागेल, तिथं सत्ता वाढेल आणि पर्यायानं पक्ष वाढेल. म्हणजे पक्ष मोठा करणं करणं म्हणजे काय असतं, कार्यकर्त्यालाच आपण मोठं केलं पाहिजे. ही बळ देणारी उद्याची निवडणूक आहे. आणि म्हणून उद्याच्या निवडणुकीला त्या ठिकाणी आपलं आत्मपरीक्षण परीक्षण करण्याची आणि त्या ठिकाणी आपण केलेल्या कामाची पोचपावती, आपलं नक्की काय लोकांच्या मनामध्ये मत आहे हे जाणून घेणारी उद्याची निवडणूक आहे. उद्याची निवडणूक ही कार्यकर्त्याची निवडणूक आहे, कार्यकर्त्याच्या भविष्याची निवडणूक आहे. उद्या कार्यकर्ता हा त्या ठिकाणी नेता होणार आहे, लोकप्रतिनिधी होणार आहे, त्याची ती निवडणूक आहे. आणि याच्यासाठी पार्टी आणि पक्ष आणि पक्षाचा नेता आणि पदाधिकारी उद्या ताकद लावणार आहे. आणि म्हणून तूच तुझ्या जीवनाचा शिल्पकार याप्रमाणे स्वतःच्या भविष्यासाठी आणि स्वतः मोठं होण्यासाठी आणि पर्यायानं बरोबर पक्षाला मोठं करण्यासाठीची ही निवडणूक आहे. आणि ह्या निवडणुकीमध्ये त्या ठिकाणी परोपकारानं त्या ठिकाणी किंवा एक थोड्या दुय्यम दर्जानं न बघता उद्याची माझी भविष्याची, माझ्या गावाची, माझ्या गल्लीची, माझ्या गटाची, माझ्या गणाच्या भविष्याची आणि माझ्या सुद्धा त्या ठिकाणी सर्व महाराष्ट्रातील किंवा राज्यातील सर्व त्या ठिकाणी लोकांच्या भविष्याची निवडणूक आहे. आणि चांगल्या हातात त्या ठिकाणी जर का ह्या लोकप्रतिनिधीची चावी जर भविष्य त्या ठिकाणी दिलं गेलं तर नक्कीच उज्ज्वल भविष्य राहिल्याशिवाय राहणार नाही. आणि शासनाच्या प्रत्येक योजनाची विकासगंगा आपल्या दारापर्यंत, उंबऱ्यापर्यंत, आपल्या शेतापर्यंत, बांधापर्यंत आणि वाप्यापर्यंत त्या ठिकाणी आल्याशिवाय राहणार नाही. म्हणून उद्या आळस न करता आपल्या सर्व शिवसैनिकांनी त्या ठिकाणी स्वतः mahesh sathe, स्वतः एकनाथजी शिंदे साहेब बनून जर का उद्या आपण काम करायला लागलो तर मला वाटतं कुठलंही संकट आणि कुठलाही विजय आणि कुठलीही लढाई अशक्य नाही. फक्त जागं होणं आणि मी एकनाथ शिंदे साहेब हे म्हणून जर का आपण उद्यापासून कामाला लागलो तर मला वाटतं मग mahesh sathe सुद्धा उद्यापासून ह्या सगळ्या लोकांना बारीक वाटायला लागेल. पण तुमच्यामध्ये मी एकनाथजी शिंदे साहेब हा जागा झाला पाहिजे. आणि म्हणून प्रत्येक जण त्या ठिकाणी मी एकनाथजी शिंदे साहेब म्हणून काम करायला लागा, मग तुम्हाला सगळं आपोआप बारीक वाटायला लागेल आणि सगळं त्या ठिकाणी शक्य वाटायला लागेल. पण तुमच्यातला आत्मविश्वास जागा नाही झाला तर छोटं काम सुद्धा तुम्हाला अशक्य वाटायला लागेल. म्हणून उद्यापासून आपण त्या ठिकाणी प्रत्येकाला परपंच आहे, मलाही प्रपंच आहे, प्रपंचाचं थोडंसं नियोजन नेटकेपणानं कुणाकडे तरी बायकोकडे, वडिलाकडे, भावाकडे, कुणाकडे तरी द्या, मुलाकडे द्या, वारसदार म्हणून घ्यायला आपल्याला नैतिक अधिकार आहे का, हा सुद्धा आत्मचिंतन करण्याचा भाग आहे. म्हणून उद्यापासून आपल्या प्रत्येकाच्या मनामध्ये छत्रपतीचे विचार गोंगावले पाहिजेत, बाळासाहेबांचे विचार गोंगावले पाहिजेत, गुरुवर्यांचे विचार गोंगावले पाहिजेत आणि एकनाथजी शिंदे साहेबांच्या कार्याचा वारसा आणि विचार डोळ्यासमोर घेऊन आपण काम केलं गेलं पाहिजे. मला वाटतं इथं प्रत्येकजण उद्याचा मला वाटतं त्या ठिकाणी लोकप्रतिनिधी जन्माला आल्याशिवाय राहणार नाही असं मला खात्रीनं वाटतं. म्हणून उद्याच्या पासूनच्या दोन दिवसाच्या दौऱ्यामध्ये गावभेटीच्या प्रत्येकाने अंग झाडून यावं अशी विनंती करतो. आणि सतरा तारखेपासून आपण मुलाखती इथंच घेऊ. सतरा, अठरा, एकोणीस या मुलाखतीचा दिवस ठेवू. मुलाखती करत करत सिलेक्ट पॅरलल आपली टीम त्या वकिलाची चालू होईल. तिथे अर्ज फिर्ज तुमच्या अफिडेविट वगैरे कागदपत्रासाठीची एक चांगली सुज्ञ टीम आपण तयार ठेवू. कागदपत्र सगळ्या गोष्टी आपण त्या ठिकाणी.